कवी पुरुषोत्तम पाटील. वास्तविक पाहता या दोनही कवींचा कालखंड एक, पण दोघांचीही प्रकृती भिन्न. इथली वेदना, विद्रोह आणि नकाराची जाणीव व्यक्त करणारे कवी म्हणून आपण त्र्यंबक सपकाळेकडे पाहतो. त्याच वेळेला पुरुषोत्तम पाटील हे स्त्री पुरुष नात्यातील हळूवार अशा पद्धतीचे जीवन जाणीवा जे आहेत, भावबंध जे आहेत ते उलगडू पाहत होते. पुरुषोत्तम पाटील यांचं मूळ गाव अंमळनेर जवळचं जे ढेकू नावाचं गाव आहे ते, आणि विद्यार्थी दशेमध्येच पुरुषोत्तम पाटलांवरती या प्रतापच्या परिसरामध्ये वाङ्मयीन संस्कार झाले. त्यानंतर पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये ते शिक्षणासाठी गेले आणि तिथं त्यांचा अनेक चांगल्या कवींशी संपर्क आला. त्यामध्ये बाभ बोरकरांशी त्यांचा संपर्क आला आणि त्यांच्या प्रभावामध्ये त्यांची कविता जी आहे ती आकार घेऊ लागली. सुरुवातीच्या काळामध्ये या वाङ्मयीन वातावरणामध्ये ते इतके समरस झाले की त्यांचा जे शैक्षणिक प्रवास जो होता त्याला त्याच्यात खंड पडला. काही काळ त्यांनी बाभ बोरकरांचे सचिव आणि लेखनिक म्हणून काम केलं. त्यानंतर बऱ्याच उशिरानं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांचा तळ्यातल्या सावल्या हा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला आणि या कविता संग्रहानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली परिधान नावाचा त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झाला. या दोन कविता संग्रहामधून पुरुषोत्तम पाटलांची जी कविता आपल्या समोर आली ती अल्पाक्षरी सूचकता व्यक्त करणारी, संयत अशा खानदानी प्रेमभावनेचा ग्रामीण बाज अभिव्यक्त करणारी कविता म्हणून त्या कवितेकडे आपल्याला पाहता येईल. स्त्री पुरुषातल्या प्रौढ आणि संयमी नात्याचा आविष्कार करणारी कविता आणि एक अनुभवाचा आणि आविष्काराचा स्वतंत्र पोत असलेली कविता पुरुषोत्तम पाटलांनी लिहिली. कवी म्हणून त्यांचं योगदान तर महत्वाचं आहेच, पण पुरुषोत्तम पाटील यांना खऱ्या अर्थानं जर मराठी वाङ्मय व्यवहारामध्ये जे ओळखलं जात असेल तर ते कशामुळे ओळखलं जातं, तर त्यांनी संपादक म्हणून जी भूमिका आयुष्यभर निभावली, जवळपास आपल्या आयुष्यातली चार दशकं पुरुषोत्तम पाटलांनी वाङ्मय नियतकालिकांचं संपादकपद सांभाळलं. त्याच्यामध्ये सुरुवातीला साडेपाच वर्ष ते अनुष्टुपचे संपादक होते आणि त्याच्यानंतर जवळपास पस्तीस वर्ष त्यांनी कविता हे धुळ्यामधून निघणारं कवितेसाठी आणि काव्यविमर्शासाठी वाहिलेलं जे नियतकालिक आहे त्याचं संपादन केलं आणि त्या संपादनाच्या माध्यमातून संपादक म्हणून त्या नियतकालिकाचं संपादन करत असताना महाराष्ट्रभरातल्या हजारो कवींच्या कविता त्यांच्या समोर आल्या आणि त्या कवींना मार्गदर्शन करण्याचं काम, त्यांच्यामध्ये काव्यलेखनाची जाणीव अधिक समृद्ध आणि वृद्धिंगत करण्याचं काम त्र्यंबक पुरुषोत्तम पाटलांनी केलं. आणि म्हणून मराठी कवितेमध्ये मराठी कवितेला पुढे घेऊन जाणाऱ्या कवींमध्ये त्यांचं योगदान जे आहे ते अत्यंत मोलाचं आहे. म्हणजे ते मित्र होते, मराठी कवींचे तत्वज्ञ होते आणि मराठी कवींचे मार्गदर्शक होते असं मला वाटतं. आणि म्हणून फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड ही भूमिका जी आहे ती पुरुषोत्तम पाटलांनी मराठी कवींच्या बाबतीमध्ये निभावली आणि म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर कवींचा गोतावळा निर्माण केला आणि मराठी कविता अखंडपणे प्रवाहित ठेवण्याचं काम कविता नदीच्या माध्यमातून केलं. आजही ते कविता नदी तितक्याच दमदारपणे मराठी कवितेचं प्रतिनिधित्व करणारे एक वाङ्मय नियतकालिक म्हणून आपण सर्वजण त्याच्याकडे पाहतो. या पुरुषोत्तम पाटलांचं या सगळ्या संपादनाच्या क्षेत्रातलं जे योगदान जे आहे ते तितकंच कवी म्हणून जसं योगदान महत्वाचं आहे तितकंच ते महत्वाचं आहे असं मला वाटतं. या दोनही कवींवरती अत्यंत मोजक्या वेळेमध्ये बोलणं ही खरं तर तारेवरची कसरत आहे, पण मी माझ्या परीने ते मांडण्याचा प्रयत्न केला. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
त्र्यंबक सपकाळे असतील किंवा पुरुषोत्तम पाटील असतील, यांच्या विचारांचा जो जागर आहे हा जागर या ठिकाणी अगदी मोजक्या शब्दात मांडला. आपल्या सर्व मराठी अभ्यासकांना, रसिकांना ज्ञात आहे की त्र्यंबक सपकाळे असतील किंवा पुरुषोत्तम पाटील तास या ठिकाणी विचार विमर्श होत असतात, परंतु या ठिकाणी वेळेचा अभाव आहे. अनेक गोष्टी म्हणजे टेक्निकल बाबी या ठिकाणी.